नेर तालुका सकल हिंदू जागरण समितीच्या वतीने तीन मार्चला कालीचरण महाराज यांची महारॅली काढण्यात आली. ही रॅली अनुष्का पेट्रोल पंप पासून सुरुवात करून शिवाजी शाळा, मारवाडी चौक, तेलीपुरा, बारीपुरा, नगर परिषद या मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलावर आली. या रॅलीचे रूपांतर महासभेत झाले. यावेळी मंचावर उपस्थित असलेले कालीचरण महाराज यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्प अर्पण करून पूजा अर्चना करण्यात आली. आयोजकांनी कालीचरण महाराज यांचे पुष्पमाल्यांनी स्वागत केले. स्वागतानंतर महाराजांनी प्रश्नोत्तराने हिंदू बांधवांशी संवाद साधला. दिवसेंदिवस वाढत असलेल्या लव्ह जिहादची समस्या, गोहत्या व धर्मांतर या अत्यंत ज्वलंत समस्यांवर मार्गदर्शन केले. हिंदू समाजात जागृत झाला पाहिजे. हिंदू समाज टिकवण्यासाठी राजा हिंदू असला पाहिजे. आमदार, खासदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान हे राजे आहेत. हे राजे हिंदू असेल तरच आपले काम होईल, नाहीतर होणार नाही. यासाठी सर्व हिंदूंनी मतदानासाठी जाणे गरजेचे आहे. मुस्लिम वोट बँक असल्यामुळे हे लोक त्यांना ओळखतात. मुस्लिम शंभर टक्के मतदान करतात तर आपले साठ टक्के मतदान होते. त्यामुळे राजा दुसराच बनतो. मग तुमच्या गणपती उत्सव, दुर्गा उत्सव व इतर उत्सवाला पोलिसांकडून परवानगी दिली जात नाही. त्यामुळे आपण पोलिसांना दोषी ठरवतो, पण त्याच्यात त्यांचा काही दोष नसतो. पोलीस मायबाप आहे म्हणून आपण सुरक्षित आहोत. मी त्यांना नमन करतो. आपले सण उत्सव पोलिसांमुळे साजरे होतात. गणपतीच्या मिरवणुकीत पोलीस मस्जिदीपाशी मोठ्या संख्येने तुमच्या संरक्षणासाठी उन्हात उपाशीपोटी उभे राहतात. येथे उभे असलेले हे पोलीस माझी शूटिंग करत आहे म्हणून माझे संरक्षण होत आहे. म्हणून मी म्हणतो पोलिसांचा आदर करा. दुर्गा उत्सव डीजेवर धार्मिक गाणे वाजवा असे प्रखरतेने कालीचरण महाराजांनी हिंदू बांधवांना संबोधन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नेर तालुक्यातील सर्व हिंदू संघटनांनी अथक परिश्रम घेतले. ठराविक असलेल्या रॅली व सभेसाठी हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सर्व श्रेय सकल जागरण समितीला जाते. नवनाथ दरवी, विदर्भ न्यूज, नेर.